रामराम शेतकरी मित्रांनो, अं, माझं नाव सागर नारायण पगार, अं, राहणार दहेगाव पालखेड, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. तर आज आपण ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहे हा अं, एक अं, पाडेगाव संशोधन केंद्राने दोन तीन वर्षापूर्वी नवीन जात रिलीज केली होती. तर पंधरा डबल झिरो सहा पी डी एन पंधरा डबल झिरो सहा. तर या ऊसाचा जो क्रॉस केलेला आहे तो दोनशे पासष्ट या वाणावर क्रॉस केलेला आहे. तर ज्या शेतकरी मित्रांना शहाऐंशी झिरो बत्तीस दोनशे पासष्ट हा जर लावण्याची इच्छा असेल तर त्याच्यापेक्षा पंधरा डबल झिरो सहा हा ऊस दोनशे पासष्ट या ऊसाला पण चांगला आहे. तर आपण बघू शकता हा अकरा महिन्याचा ऊस झालेला आहे आणि अकरा महिन्याच्या तुलनेमध्ये याच्यावाल्या पंचवीस सव्वीस कांड्या झालेल्या आहे. तर मागील वर्षी आपण या ऊसाची सुरूची लागवड केली होती. तर आपल्याकडं ही जी पंधरा डबल झिरो सहाची जी जात आहे तर ही आपण दोन वर्षापूर्वीपासून लागवड करतोय. आपल्याकडं जो मागं दिसतोय हा खोडवा आहे आणि पहिले हा सुरूचा ऊस आहे आणि जो मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे लगेच तर तो खोडवाचा ऊस आहे. तर ह्या जातीचे एक वैशिष्ट्य असं आहे की सुरूला जर या ऊसाने साठ पासष्टचं जर ॲव्हरेज दिलं तर खोडव्याला पण साठ पासष्टचं ॲव्हरेज देणारा हा ऊस आहे. तर मी तुम्हाला कांड्या मोजून दाखवतो. अकरा महिन्याचा ऊस झालेला आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस आणि तेवीस, वरती एक चोवीस कांडी, म्हणजे साधारण अकरा महिन्यामध्ये चोवीस पंचवीस कांड्या झालेल्या आहे. आणि दोनशे पासष्टवर क्रॉस असल्या कारणाने ती साईज पण मीडियम आहे, चांगली आहे. आणि जो कांड्याचा जो अंतर आहे हा थोडा लहान आहे, कारण दोनशे पासष्टवर क्रॉस केल्या कारणाने. इकडं पण कॅमेऱ्यामध्ये दाखवून घ्या, हा आपला या साईडला जो ऊस आहे हा खोडवा नाही आहे, हा सुरूचा ऊस आहे. आणि या साईडला जो ऊस आहे हा तर हा आपलावाला खोडवा आहे. तर या खोडव्याला बी आता साधारण दहा अकरा महिने कंप्लीट झालेले आहे. आणि खोडव्याचा बी तुम्ही ऊसाची साईज बघू शकता, वाढ बघू शकता. तर जर या ऊसाचे जर कांदे मोजायचे जर धरले तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस आणि तेवीस. तर खोडव्याचा ऊस आहे अकरा महिन्याचा आहे, तेवीस चोवीस कांड्या झालेल्या आहे. आणि जो सुरूचा ऊस आहे त्याच्यावाल्या बी तेवीस चोवीस कांड्या झालेल्या आहे. तर साधारण बारा महिन्यामध्ये आपण मागच्या वर्षी या सुरूचं ॲव्हरेज हे साठ काढलेलं आहे आणि जी आता सुरूची लागवड आहे ही बी पासष्ट सत्तर आपण यावर्षी काढणार आहे, कारण यावर्षी थोडं लागवड बी आणि ऊसाकडं बी थोडं लक्ष जास्त दिलं गेलेलं आहे. आणि जी आपण सरी पाडलेली आहे ही चार फुटाची सरी आहे, चार बाय टिपरूला टिपरू खेटून लावलेलं आहे आपण, त्याच्यामुळे लागवडीला बेणं आपल्याला जादा लागलं होतं. तर जर शेतकरी मित्रांना बेणे प्लॉट पाहायचा असेल त्यांनी संपर्क करायचा आहे. तर माझा मोबाईल नंबर आहे पंच्याहत्तर झिरो सात झिरो पाच एकसष्ट अठ्ठ्याऐंशी. तर ज्या शेतकरी मित्रांना बेणे प्लॉट पाहायचा असेल त्यांनी मला संपर्क करायचा आहे, बेणे प्लॉट पाहायचा आहे आणि त्याच्यानंतर बेणे समजा तुम्हाला घ्यायचं असलं मग त्याच्यानंतर आपण बेणे विक्री करणार आहे. आणि बेणे विक्री करायचा जो आपण भाव ठेवणार आहे तो सगळ्याला सारखा ठेवणार आहे. तर त्यामुळे आपण पाच हजार रुपये टनाप्रमाणे आपण या बेणीची विक्री करणार आहे. ज्या शेतकरी मित्राला समजा पाच हजार रुपये टनाना बेणी खरेदी करायचा असेल त्यांनी मला फोन करायचा आहे आणि समक्ष प्लॉटला येऊन भेट द्यायची आहे. तर तुम्हाला सुरूचा आणि खोडव्याचा ऊस कसा आहे हे समक्ष पाहायला भेटेल. पुन्हा वापिस जर समजा तुम्हाला एका एकरामध्ये जर असं वाटत असेल का बाबा किती लागवडीला खर्च येईल बेण्याचा, तर दोन टनामध्ये तुमचंवालं एक एकराची लागवड होणार आहे. साडेचार फुटाची सरी पाडायची आहे आणि दोन डोळ्याचा जो अंतर आहे तो दीड फुटाचा ठेवायचा आहे. तुम्हाला दोन सव्वा दोन टनामध्ये एक एकर लागवड होणार आहे. तर ज्या शेतकऱ्याला ही नवीन व्हरायटी लागवड करायची असेल त्यांनी मला संपर्क करायचा आहे. धन्यवाद.